नमस्कार, पद्मावती धनंजय कोरेकर. महर्षी कर्मवीर अण्णा, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले, त्याचप्रमाणे धो धोंडो केशव कर्वे आणि या सं ज्या संस्थेमध्ये मी शिक्षिका म्हणून नोकरी केलेली आहे त्या संस्थेचे संस्थापक माननीय कैलासवासी बाबुराव घोलप यांना वंदन करून मी दोन शब्दात शैक्षणिक दुरावस्थेबद्दल बोलणार आहे. खरं तर कर्मवीर अण्णांच्या शाळेमध्ये माझं शालेय शिक्षण झालं आणि पुढचं शिक्षण पेमराज सारडा कॉलेजमध्ये पदवीपर्यंत झालं, पण नोकरीचा योग मात्र घोलप साहेबांच्या पुणे जिल्हा शिक्षण मंडळ या संस्थेत आलं. साहेबांनी, घोलप साहेबांनी आपले शिक्षक संस्कारक्षम असावे याच्यावर खूप मोठा कटाक्ष ठेवलेला होता. मुलांवरती, खेड्यापाड्यातल्या मुलांवरती संस्कार व्हावे याच उद्देशानं त्यांनी ती संस्था काढली आणि तिच्या सर्व शाखा ते करत आहेत. खरं तर आम्ही तीस तीस वर्ष तिथे सेवा केल्यानंतर आम्हाला जो अनुभव आला तो अतिशय समाधानकारक आणि अगदी ब्रह्मानंद देऊन देणारा असा ठरलेला होता. काळ मागच्या चाळीस वर्षापूर्वीचा तो काळ होता. परंतु आज जे वाचायला मिळतं, जे मोबाईलमध्ये पाहायला मिळतं, दूरदर्शनवर पाहायला मिळतं, शिक्षका शिक्षक विद्यार्थी आणि शाळा या संदर्भातल्या बातम्या पाहिल्या, ऐकल्या की खरंच मन विचलित होऊन जातं. कारण शिक्षक शब्दाचा अर्थच जेव्हा बेड आणि डीएड केलं जातं, आपल्या आम्हाला ते एज्युकेशनचं शिक्षण दिलं जातं नोकरी लागण्यापूर्वी, त्याच्यामध्येच खास पुस्तकामध्ये शिक्षक कसा असावा, शी म्हणजे ज्याला शिस्त आहे ते पहिलं अक्षर शिक्षक शब्दातलं, दुसरं म्हणजे क्ष, क्षमावृत्ती करण्याची त्याची तयारी असली पाहिजे. विद्यार्थी हा लहान चिखलाचाच गोळा पालक आपल्या हातात देत असतात आणि त्याला क्षमाशील वृत्तीनं आपण घडवण्याचं काम करायचं असतं. आणि तिसरा शब्द जो क आहे तो कर्तव्य तत्पर, कर्तव्य दक्षता या संदर्भातला. हे तिन्ही गुण जर शिक्षकांच्यामध्ये असतील ना तर मला वाटतं शिक्षक हा गुरुपदाला पोहोचला असं म्हणावं लागेल. आज आपण गुरुपौर्णिमा साजऱ्या करतो, शिक्षकांना मोठमोठे पुरस्कारही मिळतात किंवा त्यांचा सन्मानही केला जातो, व्हावा त्याबद्दल दुमत नाही. परंतु या सर्व बातम्या पाहिल्यानंतर मात्र खरंच मन विचलित होतं की आपली भारतीय संस्कृती जी आहे ना तिथल्या ज्या ऋषी परंपरा पाहिल्या आपण, त्या ऋषी परंपरेचं योगदान इतकं मोठं होतं की ज्या सांदीपणींच्या आश्रमामध्ये कृष्ण घडलेला आहे, वशिष्ठांच्या मार्गदर्शकाने राम घडलेले आहेत किंवा द्रोणाचार्यांच्या तिथे एकलव्य घडलेला आहे, अशा या भारतीय परंपरेतलं हे एक वेगळं असं शैक्षणिक कार्य ज्या भारतीय संस्कृतीमध्ये चालतंय आत्ता सध्याचं, ते भयानक आणि विदारक असं म्हणावं लागेल. काही ठिकाणी तर असं ऐकायला मिळतं आपल्याला की मद्यपान पिऊ करणारे शिक्षक आहेत, विद्यार्थी विद्यार्थिनीशी अश्लील चाळे करणारे शिक्षक शिक्षिका पाहायला मिळतात. ते नव्हे काही तर दुय्यम व्यवसाय करतात आणि मुलांच्या प्रगतीकडे दुर्लक्ष करणारे शिक्षक आहेत. खरं ही गुरु शिष्य परंपरा आहे का? या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाला आज माहिती आहे आणि असावं ते माहिती. पालकांनी या बाबतीत दक्ष असलंच पाहिजे की आपला विद्यार्थी कोणत्या शाळेत जातो, त्याला शिकवणारे शिक्षक कसे आहेत, यावर पालक सभा असते, पालक कमिटी तयार केलेली असते, त्याच्यामध्ये हे प्रश्न उपस्थित केलेच गेले पाहिजे. शिक्षण हे असं क्षेत्र आहे, शिक्षण प्रक्रिया अशी आहे हे सत्यम शिवम सुंदरम. मग जे सत्य आहे ते शिव असलं पाहिजे, जे शिव आहे ते सुंदरच असलं पाहिजे. पण हा सुंदर शब्द मात्र आपल्याला आता दुराव्यानं पाहायला मिळतो. असतीलही काही संस्थांमध्ये, आम्ही बऱ्याच संस्थांमध्ये शाळांमध्ये व्याख्यानांसाठी जात असतो किंवा आमच्याही संस्थेत आम्ही पाहिलं, आजही पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या एकाच संस्थेत जे आमचं कार्य सेवा झालेली आहे ना, त्या तिथले विद्यार्थी वय वर्ष साठ आणि पासष्टीचे आहेत, परंतु आजही ते कुठल्याही ठिकाणी कुठेही असू द्या, गाडीवर असेल तर गाडीवरून उतरतात आणि आम्हाला वंदन करतात, नमस्कार करतात. हा त्यांच्यावरचा संस्कार आहे, त्यांच्या पालकांचा मी तर म्हणेल प्रथम आहे आणि नंतर तो शिक्षकांचा संस्कार आहे. जेव्हा पालकही आपल्या मुलाला घडवतात पण उरलेली उणीव शिक्षकांकडून करून घ्यायची असते, ते शिक्षक मात्र आज आपल्याला पाहायला मिळत नाही. अघोरी शिक्षा करणारे शिक्षक कितीतरी आपल्याला आज ऐकायला मिळतं, वाचायला मिळतं, पाहायला मिळतंय. आक्षेपार्ह त्यांची वर्तनं असतात. आणि मग कसा असावा शिक्षक, कशी असावी शैक्षणिक धोरणं, याबद्दल मोठा प्रश्नचिन्ह होत आहे. राजकारणी लोकांना जेव्हा हस्तक्षेप करावा लागतो याच्यामध्ये, किंवा ते जेव्हा या प्रकरणांना उजेडात आणण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा मला असं वाटतं शिक्षक हा खऱ्या अर्थानं गुरु परंपरेला साधला पाहिजे. आणि आपल्याला माहिती आहे, सर्वात जास्त मान देणारे जे विद्यार्थी असतात ना, ते शिक्षकालाच असतात. पहा, एक वेळेला त्या शिक्षकाच्या घरची मुलं सुद्धा नमस्कार करणार नाहीत, पण हे जे विद्यार्थी आहेत नतमस्तक होताना दिसतात, वंदन करताना दिसतात किंवा आपल्या भावना कृतज्ञतेनं व्यक्त करताना दिसतात. तर मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच तुम्हाला सर्व सांगायचं आहे की ज्या महात्म्यांनी, ज्या शिक्षण महर्षींनी, ज्या ऋषीमुनींनी आपल्या ह्या शैक्षणिक ज्ञानदानाचं कार्य सुरू करण्याची परंपरा सुरू केली आहे, तिला शक्यतो गालबोट लागणार नाही असं वर्तन जे आक्षेपार्ह वागतात त्या शिक्षकांच्या संदर्भात नक्कीच आपण चांगलं वर्तन ठेवलंच पाहिजे. जिजामातेनं केलेले संस्कार ते कुठल्या शाळेत शिवराय गेले होते? अहो, जिजामातेच्याच संस्काराखाली ते मोठे झालेले आहेत. बाकीचं शिक्षण त्यांना मिळालं असेल युद्धनीतीचं, पण खरं शिक्षण ते मातेकडून मिळालेलं आहे. आणि मी मगाशी उल्लेख केलेला होता की पालक म्हणजे आई वडील जे संस्कार त्यांना करता येत नाहीत किंवा कर उरलेले ते शाळेतूनच घडवून आणायचे असतात. तर अशा प्रकारे चांगले शिक्षक त्यांना खऱ्या अर्थाने मी वंदन करते, पण ज्यांच्याकडनं आक्षेपार्ह होतंय त्यांनी नक्कीच या विचारापासून थोडंसं दूर जावं, अन्यथा तो व्यवसाय, ती सेवा त्या शिक्षकांनी करू नये असं माझं स्वतःचं प्रामाणिक मत आहे, ज्यांच्यावर आक्षेप येतात अशा शिक्षकांनी. तर चला तर मग ही शैक्षणिक दुरावस्था आपल्याला जर दूर करायची असेल तर मला वाटतं शिक्षकांनी थोडंसं सजग झालं पाहिजे, जागृत झालं पाहिजे. नव्हे, आधी स्वतः सुसंस्कारित व्हावं आणि मगच मुलांवर संस्कार करावेत. आपोआप घडतात, करावे लागत नाही. संस्कार ही गोष्ट अशी आहे, करण्याची नाही. जरी कुठे संस्था असेल, शाळा असतील तर संस्कार त्यानं होत नाहीत. संस्कार हा आपोआप शिक्षकाच्या आणि पाल्या पालकांच्या वर्तनातून होत असतो. तर याबद्दल मला जे विचार वाटले तेच मी ते व्यक्त केलेले आहेत. माझं हे स्वतःचं वैयक्तिक मत आहे, कुणाबद्दल मला वाईटही बोलायचं नाही, पण ज्यांच्या बाबतीत हे घडतं त्यांनी मात्र जरूर याचा विचार करावा आणि भारतीय संस्कृतीचं नाव जगात शोभेल असंच राखावं. धन्यवाद.